पैशातून राजकारण, सत्ता, असंच एक समीकरण आहे इथं. इथं स्थानिक प्रश्नाशी आणि अडचणीशी आपल्या जनतेच्या यांना काहीही घेणं देणं राहिलेलं नाही. फक्त सत्ता मिळवायची, मान सन्मान करायचा, मस्त एसी मध्ये बसून जायचं, कामं वाटून घ्यायचे, टेंडर वाटून घ्यायचे, बस, दुसरं काही घेणं नाही. आता पक्ष बदलत असताना मला खूप वेदना झाल्या, पण माझं काय त्रास आहे हा सर्वांना माहित होतं. मी काय सोसलं वीस वर्ष हे माझ्या मला माहिती आहे. मला मनोज भाऊचं नेतृत्व खूप आवडलं, मनापासून आवडलं की काहीतरी या व्यक्तीमध्ये काहीतरी विजन आहे, काहीतरी मतदारसंघासाठी करण्या करायची तळमळ आहे. आज ही व्यक्ती चोवीस तास जनतेसाठी उपलब्ध आहे आणि मी त्यामुळे त्यांच्यामुळं त्यांच्या नेतृत्वापुढे आकर्षित झालो. आणि जनतेची मागणी होती की भाऊ तुम्ही आता किती दिवस हे करता, तुम्ही आता काहीतरी निर्णय घ्या, तिकडं काही खरं नाही तुमचं, तिकडं तुमचा गेम होणार आहे. असे सर्व माझे कार्यकर्ते त्यांच्या सर्व त्यांच्या जवळची हितचिंतक घेऊन मला अंदाज सांगत होते. तर असो माझ्याकडे विजन आहे. अरे नेता एक दिवसात तयार नसतो होत, तिकीट दिलं निवडणूक उभी राहिली, अरे काही नगरपालिकेचं कामकाज समजलं पाहिजे, काहीतरी निधी कसा आणावा, प्रशासनाशी कसे संबंध राखावे हे सर्व समजलं पाहिजे. कुणी उठसूट एक दिवसात नेता तयार होत नसतो. आज आम्हाला तेरा वर्ष होत आहे, देवदास भाऊ काझी साहेब यांना तीस तीस चाळीस चाळीस वर्ष होत आहे. तुम्हाला लोकांच्या हृदयामध्ये स्थान निर्माण करण्यासाठी, लोकांचा विश्वास समाधान करण्यासाठी वर्षानुवर्षे लागतात, याचं पण भान सर्वांनी ठेवावं. आज सर्वप्रथम तुम्ही मला संधी दिल्यास ही जी गावातली विस्कटलेली घडी आहे ही सर्वप्रथम मी नीट करण्याचा प्रयत्न करणार. आता असं समजलं की उद्या माननीय उपमुख्यमंत्री साहेब येणार आहेत तिथं, एकनाथजी शिंदे साहेब. अरे पण तुम्ही पाच वर्ष सत्तेमध्ये होता, तुमचे दोन दोन मुख्यमंत्री सत्तेमध्ये होते, काय करू शकले तुम्ही? माननीय उद्धव साहेब ठाकरे पहिले होते, त्यानंतर एकनाथजी शिंदे साहेब नंतर होते. अरे पाच वर्ष तुम्ही पाच वेळेस फक्त मुंबईला गेला, बाकी पाचही वर्ष तुम्ही इथं बसलात शंडासारखे. काही तुमच्याकडे व्हिजन नाही, फक्त मिठी छुरी मिठी छुरी, फक्त गोड बोलायचं, वरातीत नाचायचं, बस एवढंच व्हिजन यांच्याकडे आहे. आणि अरे करण्यासाठी खूप आहे. नगराध्यक्ष हे म्हणजे काही साधं पद नाहीये, गावाचा राजा असतो तो माणूस.
काहीही करू शकतो. मी त्यांना वेळोवेळी सांगायचो, मी त्यांच्या पापामध्ये तुम्हाला जिजाऊ समोर मी उभा आहे, जिजाऊ समोर शपथ खाऊन मी सांगतो, मी त्यांच्या पापामध्ये कधी वाटेकरी झालेलो नाही. कधी सांगा कोणी की मी पाच वर्षात काही एखादं तिथं टेंडर घेतलं, माझी सौभाग्यवती तिथं होती की एखादं काम घेतलं, मी नेहमी तिथं विरोध करायचो, माझी सौभाग्यवती विरोध करायची तर हे मला एकटं टाकायची तिथं. म्हणायचे की तुम्हाला काय पडलो एकट्याला, काय लोकांच्या याच्यावर काय घेणं देणं नाही आपल्याला, आपण पैसे खर्च करून निवडून आलेलो आहे, असं हे तसं हे, अरे काय तुमची भाषा आहे? आपण तिथं जनतेचे सेवक म्हणून आलेलो आहे, तिथं पैसे टेंडर घ्यायला आलेलो आहेत का? हा, याचं तर भान ठेवा सर्वांनी. आता तुम्ही संधी दिली तर ह्या सर्वाचा सर्व हिशोब तर होईलच. माझे भरपूर प्लॅन आहे, खूप मोठे मोठे प्लॅन आहे. आज मनोज भाऊ आहेत, काजी साहेब आहेत, देवदास भाऊ आहेत, उपमुख्यमंत्री आहेत आपले अजितदादा, सर्व आर्थिक चाव्या त्यांच्या हातात आहेत.
रामभाऊ, आपली लाडकी बहीण चोरली त्यानं त्यानं बॅनरवर लावली लाडकी बहीण आधी.
लाडकी बहीण ही आपले जे मंत्री आहेत, महिला मंत्री आदितीताई तटकरे यांनी प्रस्ताव मांडला होता आणि त्यानंतर आपले उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा यांनी त्याला मंजुरी दिली होती. त्याचं श्रेय कृपा करून कोणी घेऊ नये. आज दर तुम्हाला महिन्याला लाडके बहिणीचे पैसे जमा होतात, हे अजितदादाचंच काम आहे. इतके मोठमोठे निर्णय अजितदादाच घेऊ शकतात आपल्या याच्यामध्ये. त्या दिवशी प्रवेश घेत असताना फक्त माझं दादासोबत एक एक मिनिटच बोलणं झालं. तिथं सर्व जिल्ह्याच्या आढावा मिटिंग सुरू होते, आमचा प्रवेश झाला, मनोज होते, सर्वजण होते. मला फक्त एक मिनिटाची संधी भेटली दादांशी बोलायला. दादा फक्त मला एकच म्हटले की मेहत्रे साहेब, आम्हाला नगरपालिका तुम्ही जिंकून द्या, हवा तितका नंतर माझ्याकडून निधी घेऊन जा तुम्ही. त्याच्यामुळे आता तुम्हाला तुमच्यावर सर्वांची जबाबदारी मला निवडून देण्याची, मला जिंकून देण्याची.
श्याम भाऊ तुम आगे बढ़ो,
करण्यासारखं खूप आहे. पालकमंत्री आपले आहेत, आमदार आपले आहेत, उपमुख्यमंत्री आपले आहेत, अर्थमंत्री आपले आहेत, सर्व महायुती सरकार आपलं आहे. अरे भारतीय जनता पार्टी, बीजेपी, सर्व मित्र पक्ष आपल्या सोबत आहेत. अरे डुबत्या जहाजात कोण बसणार आहे? पूर्ण देशातलं वातावरण पहा, राज्यातलं वातावरण पहा, डुबत्या जहाजात कोण बसणार आहे? आज विजन आहे सर्व या पक्षांकडे, सर्व महाराष्ट्रात जोमानं काम सुरू आहे. कोणी स्वप्नात विचार केला होता का की समृद्धी महामार्ग होईल आणि पाच तासात आपण मुंबईला टच होऊ? असे मोठमोठाले प्रकल्प सुरू आहे. आपलं ऐतिहासिक गाव आहे, करण्यासारखं खुलं मैदान आहे. ज्या शिवाजी महाराजांना जन्म दिला ज्या मातेना, आज जिजाऊ नसती तर शिवाजी महाराज नसते. एवढी जन्म एवढी ही कर्मभूमी आपली मोठी आहे, तरी या शक्तीचा आपण उपयोग करून घेत नाही.